हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण दुधाच्या पिशव्यापासून मस्त असं घट्ट आणि दाटसर दही तयार करणार आहोत. एकदम म्हशीच्या दुधाचं जसं दही बनते तसंच दही आपणही जे पिशव्या आहेत जे आपण डेअरी या किराण्यामधून आणतो दुधाच्या, त्याच्यापासून मस्त असं घट्ट आणि दाटसर दही तयार करणार आहोत. एकदम गुठल्या वगैरे या पाणी नाही राहणार, एकदम छान असं दही बनते. तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड कर करेन तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यासाठी एक लिटर दूध घेतलं, तुम्ही अमूलचं घेऊ शकता या चितळ्याचं दूध घ्यायचं म्हशीचं, हे पन्नीतलंच आहे. आता हे गॅसवरती ठेवली, गॅस ऑन केली मी. आता आपण हे कंटिन्यू असं हलवत राहू. आपल्याला हे थोडंसं आटून घ्यायचं आहे. कढईच्या तळाला चिटकलं नाही पाहिजे, तर चम्मचने असं फिरवत राहायचं आणि कढईला साईडला लागलेलं ते पण काढून घ्यायची मलाई. गॅस कमी जास्त करत राहायची म्हणजे लवकर होईल. एकदम मस्त असं दही तयार होते. व्हिडिओ पूर्ण बघा, छोटासा आहे, जास्त वेळ नाही लागणार. आता हे बघा थोडंसं आटून घेतलं मी, आणखी थोडंसं फिरून घेऊया. यामध्ये जे पाणी वगैरे असते ते आटून जाते आणि मस्त असं घट्टसं तयार करून दूध तयार होते. आता आपण मस्त अशी उकळी येऊ देऊ आणि नंतर गॅस बंद करून घेऊ. आता सहा सात मिनटं मस्त हे मी शिजू दिलं. यामध्ये थोडंसं आटून बी घेतलं हे. आता गॅस बंद करून टाकते आणि थोडा वेळ थंड व्हायसाठी ठेवू. आता हे थोडा वेळ मस्त असं थंड होऊ दिलं दूध आणि तुम्ही बघू शकता याला मस्त असा थर आला आहे सायचा मलाई. आता दोन चम्मच दही घेतलं. हे दही एकदम हे पण पन्नीतल्या दुधाचंच तयार केलेलं दही आहे, पण याला मी एक चहा गाड्याची चाळणी आहे त्यांनी गाळून घेतलं आणि हे दोन चम्मच दही आपल्याला यामध्ये घालायचं आहे. यात थोडंसं दूध टाकते आणि फिरून घेते. या थोडंसं दूध तुम्ही घेऊन पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, तेव्हा टाकायचं दुधामध्ये. पण मी ना असं दिलं टाकून. आता हे जे गुठल्या वगैरे असतात हे असं चम्मचने हलवून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. दुधामध्ये दही जे आहे ते व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे, एकदम कुठंच अशी गाठ नाही राहिली पाहिजे.
दुधामध्ये जे इरजण टाकतो आपण दह्याचं ते पण असं पाणी पाणी नको, एक चहा गाळ्याच्या चाळणीनं गाळून घ्यायचं, नाही तर एका सुती कपड्यानं असं पूर्ण पाणी पाणी नितळून घ्यायचं, तेव्हाच ती इरजण दुधात टाकायचं. नाहीतर ते पाणी पाणी दही आपण दुधात टाकलं की आपलं जे दही आहे ते पण थोडंसं ते पाणी राहूनच जाते त्यामध्ये. तर या गोष्टीची थोडीशी काळजी करायची. आता दोन तीन मिनटं हे व्यवस्थित फिरून घेतलं मी आणि यामध्ये आता काहीच गुठल्या नाही आहे, एकदम हे दही व्यवस्थित मिक्स झालं दोन चम्मच या दुधामध्ये. आता आपण हे संध्याकाळ झाली आहे, रात्रभर हे झाकून ठेवूया, सकाळी बघू आपलं दही कसं झालं आहे. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता हे जे दही आहे आपलं किती छान झालं आहे, एकदम असं वाटते म्हशीच्या दुधाचं दही आहे. हे बघा मस्त. तर गावाकडे आमच्या घरी म्हशी आहेत तर त्याचं दही एकदम जसं बनते तसंच हे दही बनलं आहे. तर थोडेसे हे चाकून कट मारून दाखवते तुम्हाला, एका वाटीमध्ये काढून दाखवते. एकदम मस्त असं लोण्यासारखं हे दही तयार होऊन जाते. तर नक्की या पद्धतीने करा. मस्त असं पन्न्यातलं जे पिशव्यातलं जे दूध राहते त्याचं बी छान असं दही बनवून जाते या पद्धतीने कराल तर. गावाकडे म्हशी राहतात तर जे केमिकल वगैरे काही राहत नाही त्यामध्ये, तर लगेच मस्त असं दही बनते. आता आपण शहरात राहतो तर डेअरीवरून या किराण्यावरून ह्या पन्न्या आणतो, दुधाच्या पिशव्या आणतो विकत, तर त्यामध्ये इथलं जे दही बनवतो ते एवढं छान असं बनत नाही. या पद्धतीने करा, एकदम छान बनेल. आता हे मस्त अशी काढून घेतलं वाटीमध्ये, यामध्ये तुम्ही बघू शकता थोडंसं पण पाणी नाही आहे. आता कडकडीत उन्हाळा लागला आहे तर तुम्ही याची मस्त अशी लस्सी बनवून पिऊ शकता. या यामध्ये थोडीशी साखर टाकून असं हे दही खाऊ शकता. तर नक्की या पद्धतीने दही बनवा, मुलांना पण खूप खूप आवडेल. तुम्हाला माझे आजचा हा व्हिडिओ आवडला असेल छोटासा तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही ना वेळात वेळ काढून माझा हा रेसिपीचा व्हिडिओ बघितला तर thank you so much, bye. आता हा थोडंसं वाटीमध्ये काढून घेतलं आहे, तुम्हाला खाऊन दाखवते मी कसं झालं आहे दही, याचा टेस्ट कसा लागतो. खूप छान झाला आहे. तर नक्की या पद्धतीने बनवा.